श्री स्वामी समर्थ. नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राम नाम जप करण्याचे काय फायदे आहेत याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. चला तर मग या नवीन आणि छानदार व्हिडिओला सुरुवात करूया. असं मानलं जातं की भगवान श्रीराम यांचे नाव भगवान शिव यांना खूप प्रिय आहे. जर कोणतीही व्यक्ती राम नाम जप करत असेल तर भगवान शिव त्याच्यावर प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला भगवान श्रीराम आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्या व्यक्तीला स्वतः बलवान असल्याची जाणीव होत असते. रामनाम जप केल्यामुळे मृत्यूची भीती दूर होत असते. रामनाम जप केल्यामुळे व्यक्तीला सगळ्या पापांपासून मुक्ती मिळते. रामनामाचा जप केल्यामुळे व्यक्तीला सगळ्या सुखांची प्राप्ती होत असते. रामनाम जप केल्यामुळे माणसाला प्रत्येक क्षेत्रामध्ये सफलता मिळते. रामनाम जप केल्यामुळे व्यक्तीची आजारांपासून सुटका होते. रामनाम जप केल्यामुळे व्यक्ती निडर बनते. रामनामाचा जप केल्यामुळे व्यक्ती भीती आणि काळजीपासून मुक्त होते. रामनाम जप केल्यामुळे धनाची प्राप्ती होते. दररोज रामनामाचा जप केल्यामुळे आर्थिक तंगीपासून सुटका होते. रामनाम जप केल्यामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि त्यामुळे त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतो. रामनाम जपल्यामुळे शत्रूंपासून मुक्ती मिळते. रामनाम जप केल्यामुळे माणसाला मानसिक शांती मिळते. असं मानलं जातं की भगवान श्रीरामांचे नाव इतकं शक्तिशाली आहे की त्यांचा जप केल्याने शरीरात ऊर्जा उत्पन्न होते. रामनाम जपानंतर स्वतःमध्ये चेतना आणि ऊर्जा येते. जर तुम्ही संकट आणि अडचणींनी त्रासलेले असाल तर रामनामाचा जप केल्यामुळे सगळ्या संकटांपासून मुक्ती मिळते. जर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळवायची असेल तर वाईट काम सोडून रोज रामनामाचा जप केला पाहिजे. रामनाम विष्णू सहस्त्रनामाबरोबर आहे. रामनामाच्या जपामुळे आपले व्यक्तिमत्व सुधारते. रामनामाच्या जपामुळे आयुष्य वाढते. रामनाम लिहिणाऱ्यांना जीवन मरणाच्या चक्रातून मुक्ती मिळते. रामनाम जपण्यापेक्षा 100 पटीने जास्त पुण्यदायी रामनाम लिहिणं आहे. शास्त्र आणि वेदांमध्ये लिहिलं आहे की रामनाम लिहिणे हा मोठा जप करणं आहे. खूप काळ रामनाम लिहिल्यामुळे मनातील इच्छा पूर्ण होते. जी व्यक्ती आरोग्याशी संबंधित अडचणीमध्ये असेल त्यांनी नियमित रामनामाचा जप केला तर निरोगी शरीर प्राप्त होते. एखाद्या व्यक्तीने राम दरबाराचे स्मरण केले आणि 108 वेळा जप केला तर सगळ्या संकटांपासून मुक्ती मिळते.
रामनामाचा जप केल्यामुळे मृत्यूनंतर माणसाला वैकुंठाची प्राप्ती होते. रामनामाचा जप केला तर मनामध्ये सकारात्मक विचार येतात आणि मन शांत राहते. राम नाम लिहून पर्समध्ये ठेवले तर धनाची वृद्धी होते आणि शनी आणि मंगळ यांचे शुभ फळ मिळते. रामनामाचा जप केल्यामुळे संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती शरीरामध्ये संचारते. रा बोलताना तोंड उघडायचं आणि म बोलताना तोंड बंद करायचं, तेव्हा या शक्ती शरीरामध्ये संचारतात. रामनामाच्या जपामुळे व्यक्तीचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य, ब्लड प्रेशर, डिप्रेशन या समस्यावर नियंत्रण ठेवता येते. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही मनामध्ये आणि आयुष्यामध्ये 1% जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्रीराम लिहा.